मराठी भाषेचा इतिहास, History of Marathi language. Marathi भाषेचा इतिहास खूप जुना आणि समृद्ध आहे. ही भाषा इंडो आर्यन भाषा कुटुंबाचा भाग आहे आणि तिचा उगम महाराष्ट्रात झाला. मराठीचा प्रवास अनेक टप्प्यांमधून झाला आहे, ज्यामुळे तिला तिचे आजचे स्वरूप प्राप्त झाले आहे. प्राचीन काळ, एन्शंट पिरियड. मराठी भाषेचा उगम प्राकृत आणि अपभ्रंश भाषांमधून झाला आहे. विशेषतः महाराष्ट्री प्राकृत ही मराठीची जननी मानली जाते. महाराष्ट्री प्राकृतचा वापर सातवाहन राजवंशाच्या काळात मोठ्या प्रमाणावर केला जात होता. या काळातील शिलालेखांमध्ये आणि साहित्यात त्याचे पुरावे आढळतात. ईस 739 मध्ये श्रवणबेळगोळ येथील गोमटेश्वराच्या मूर्तीखाली एक शिलालेख सापडला, ज्यामध्ये श्री चामुंडराय करवियले असा उल्लेख आहे. हा मराठीतील पहिला ज्ञात शिलालेख मानला जातो. यादव काळ, यादवा पिरियड. यादव काळ, 12व्या 14व्या शतकादरम्यान, हा मराठी भाषेच्या विकासासाठी सुवर्णकाळ मानला जातो. याच काळात मराठी भाषेला एक स्वतंत्र आणि मजबूत ओळख मिळाली. संत ज्ञानेश्वर यांनी 13व्या शतकात ज्ञानेश्वरी, भगवद्गीतेवरील भाष्य आणि संत नामदेव यांनी अनेक अभंग लिहिले, ज्यामुळे मराठी साहित्याचा पाया घातला गेला. याच काळात मराठी राजभाषा बनली आणि प्रशासकीय कामकाजही मराठीत होऊ लागले. शिवकाळ आणि पेशवेकाळ, Shivaji Maharaj and Peshwa period. Chhatrapati Shivaji महाराजांनी मराठी भाषेला राजाश्रय दिला आणि राजभाषा म्हणून तिचा वापर केला. त्यांनी राजव्यवहार कोश तयार केला, ज्यामध्ये फारसी शब्दांना पर्यायी मराठी शब्द दिले गेले. पेशव्यांच्या काळात मराठी भाषेत अनेक ऐतिहासिक कागदपत्रे, बखरी आणि पत्रव्यवहार लिहिले गेले, ज्यामुळे मराठी गद्य समृद्ध झाले. ब्रिटिश काळ आणि आधुनिक काळ, British and modern period. British राजवटीत मराठी भाषेला अनेक आव्हानांचा सामना करावा लागला. इंग्रजीचा प्रभाव वाढला, पण त्याचबरोबर मुद्रण तंत्रज्ञानामुळे मराठीत वर्तमानपत्रे, मासिके आणि पुस्तके मोठ्या प्रमाणावर छापली जाऊ लागली. विष्णुशास्त्री चिपळूणकर, लोकमान्य टिळक आणि गो. ग. आगरकर यांसारख्या लेखकांनी मराठी भाषेत लेखन करून जनजागृती केली. स्वातंत्र्यानंतर 1 मे 1960 रोजी महाराष्ट्राची स्थापना झाल्यावर मराठीला राजभाषेचा दर्जा मिळाला. मराठी भाषेची वैशिष्ट्ये. शब्दसंपदा. मराठीमध्ये संस्कृत, कन्नड, फारसी, उर्दू, हिंदी आणि इंग्रजी अशा अनेक भाषांमधून शब्द आले आहेत. व्याकरण. मराठी व्याकरण संस्कृतच्या व्याकरणावर आधारित आहे. लिपी. मराठी भाषा देवनागरी लिपीमध्ये लिहिली जाते. आज मराठी भाषा सुमारे 9 कोटी लोकांची मातृभाषा आहे. तिचा इतिहास हा तिच्या दीर्घकाळ चाललेल्या विकासाचा आणि परिवर्तनाचा पुरावा आहे. तुम्हाला मराठी भाषेच्या कोणत्या विशिष्ट काळाबद्दल किंवा साहित्यिकांबद्दल माहिती घ्यायची आहे?